वाद गेला टोकाला अन मोडली सात जन्माची शपथ. पत्नीवर केला लोखंडी रॉडचा वार अन पुढे काय घडलं ते पहा. नवरा बायको म्हटलं की वाद भांडण होतच असतात. वादविवाद शिवाय घरपण नसतं, पण वाद टोकाला गेले की सुखी जोडप्याला नजर लागते. यवतमाळमध्येही क्षुल्लक कारणावरून झालेल्या नवरा बायकोंच्या वादानं टोक गाठलं आणि नवऱ्यानं पत्नीचा जीव घेतला. ही घटना शहरातील गाडगे नगर परिसरात घडली. घरगुती वादातून नवरा बायकोमध्ये कडाक्याचा वाद झाला. हा वाद विकोपाला गेल्यानं पतीनंच पत्नीची हत्या केली. शालू अमित शास्त्रकार असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे, तर प्रवीण उर्फ अमित शास्त्रकार असं मारेकरी पतीचं नाव आहे. अमित आणि पत्नी शालू या दोघांमध्ये घरगुती कारणावरून वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की त्यातून पत्नीची हत्या झाली. पती अमितला राग अनावर झाला आणि त्यानं पत्नीवर लोखंडी रॉडनं हल्ला चढवला. या हल्ल्यात शालू गंभीररित्या जखमी झाली. त्यानंतर तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. दरम्यान घटनेनंतर मारेकरी पती स्वतःहून पोलिसांना शरण गेला. पोलिसांनी मारेकरी आणि अमितला ताब्यात घेतलंय. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.